मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे दोन दिवस नाशिक दौऱ्यावर आहेत. दीर्घकाळानं राजसाहेब येणार असल्यानं नेहमीप्रमाणे मनसैनिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं होतं. या दोन दिवसात ते नाशिकच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या राजगड या पक्ष कार्यालयात देखील भेट देणार होते. आपला नेता येणार असल्यानं साहजिकच पदाधिकाऱ्यांनी मोठमोठे होर्डिंग्स लावत राज ठाकरे यांच्या स्वागताची तयारी केली. मात्र राज ठाकरे यांनी शहराची शिवही ओलांडली नाही. केवळ अलिशान हॉटेलात उतरून तिथूनच साहेबांनी मेळावे घेऊन मार्गदर्शनावर भर दिला. यामुळे मनसैनिकांच्या उत्साहावर पाणी फिरलंय. राज ठाकरे येणार असल्यानं पदाधिकाऱ्यांनी स्वागताचे होर्डिंग्ज, अलिशान मंडप आणि साहेबांच्या स्वागताला रेड कार्पेटही टाकले. मात्र साहेबांनी पदाधिकाऱ्यांचा साफ हिरमोड करत पक्षाच्या राजगड कार्यालयात जाणंही टाळलं. यामुळे पदाधिकाऱ्यांनी केलेला खर्च हा वाया गेला असून पदाधिकारीही राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे काहीसे नाराज झाल्याचं दिसून आलं. वास्तविक नाशिक शहर आणि जिल्ह्यात मनसे कशीबशी उभी आहे. संघटनात्मक पातळीवर पॉवरफुल नेतृत्व नाही, परिणामी जनाधार उरलेला नाही. जे काही आहे ते केवळ राज ठाकरे यांचा करिश्मा आहे, म्हणून मनसेचे अस्तित्व आहे. पण शब्दांच्या जादूगिरीवर पक्ष टिकत नाही, त्यासाठी तळागाळात जाऊन काम करणारे नेतृत्व हवे असते. त्यामुळे मीडियाचे लाडके असलेल्या प्रतिमेतून साहेबांनी बाहेर येण्याची गरज आहे, पण तितके कष्ट घ्यायलाही त्यांची तयारी नसावी, असंच या दौऱ्यात प्रकर्षानं जाणवलं. प्रतिनिधी उमेश अवनकर, Disha News, नाशिक.